अंबाजोगाई पंचायत समितीच्या प्रशासनाला नेमके झाले तरी काय, असा प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडला आहे. काही दिवसापूर्वी एका नागरिकाने घरकुल बांधकाम पूर्ण होऊनही आपले पैसे मिळत नाहीत म्हणून पंचायत समितीच्या परिसरात अर्धनग्न होऊन घोषणा देत आंदोलन केले. त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला. त्या प्रकरणाचे प्रशासनाने दखल घेतली की नाही समजले नाही. मात्र काल 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनादिवशी अंबाजोगाई पंचायत समितीच्या कार्यालयासमोर दोन आमरण उपोषण सुरू आहेत. स्वराज्य पक्षाचे जिल्हाध्यक्ष नवनाथ हारे, दुसरे उपोषणकर्ते कोपरा गावचे अविनाश देशमुख. दोन्ही उपोषणकर्त्याकडे पंचायत समिती प्रशासनाने अद्यापही डुकूनही न पाहणे हे कितपत योग्य आहे? रात्रीपासून पाऊस सुरू आहे. उपोषणकर्त्याची अवस्था काय झाली असेल हे निवासस्थानात बसून तर अधिकाऱ्यांना समजणार नाही. अंबाजोगाईच्या गटविकास अधिकारी प्रशासन चालवण्यात अधिक सक्षम असल्याने त्यांच्याकडे अंबाजोगाईसह केज पंचायत समितीचा पदभार असल्याचे समजते. याचा अर्थ मूळ पदावर पदभार असणाऱ्या कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसणाऱ्या उपोषणकर्त्याकडे पाहिजेच नाही का? कोणत्या कायद्यात बसत नसेल, मात्र माणुसकीत तर नक्की बसत असेल ना? जनता सवाल करत आहे. कोपरा गावचे उपोषणकर्ते यांनी तर न्याय मिळाला नाही तर पंचायत समितीच्या कार्यालयात आत्मदहनाचा गंभीर इशारा दिला आहे. BDO madam, उघडा डोळे आणि उपोषणकर्त्याच्या मागण्याकडे बघा नीट, असेच म्हणण्याची उपोषणकर्त्यावर वेळ आली आहे, एवढे मात्र नक्की.
नमस्कार, माझं नाव अविनाश मुरलीधर देशमुख. मी राहणार अंजनपूर कोपऱ्याचा आहे. मी मातोश्री पांदन रस्त्याचं काम 2022-23 मध्ये मी काम कंप्लीट केलेलं होतं. काम कंप्लीट केलेले असताना माझं बिल, कुशल बिल, अनस्किल बिल, लेबरचं बिल निघालं. कुशल बिल 2023 मधला ना माझं निघालं नाही कुणाचं. आणि माझ्या नंतर ज्यांनी 25 मध्ये कामं केलेत त्यांचे सगळ्याचे बिल निघाले. परत माझं 2-3 वेळेस बिल माझं ह्याच्यावरनं बीडवरनं रिटर्न आलं, मुंबईवरनं रिटर्न आलं. मग मी आणि वडील मुंबईला गेलो. मुंबईला सचिवालयाने आम्हाला काय सांगितलं, तिथून एक त्यांनी पत्र दिलं मला की म्हणले तुमचं केंद्राचं बिल 8,04,000 रुपये आणि राज्याचं 8 लाख कुशल आहे. मग तुम्ही 5,73,000 केंद्राचं इथून कसं काय लिहून दिलं आणि राज्याचं कसं काय तुम्हाला एवढं लिहून दिलं? मग त्याच्यानंतर मी अशी विचारणा इंजिनियरला, PTO engineer म्हणून पवार आहे तिथं, मी त्यांना विचारणा केली तर त्यांनी मला आडवाडीचे उडवाडीचे उत्तरं दिले. मला व्यवस्थित बोलण्याचं काही नाही, काही नाही. त्याच्यामुळे मी काय केलं, हे उपोषणाचा मार्ग अवलंबला. आणि ह्यांनी काय केलं, ज्या वेळेस मी काम चालू केलंय, काम माझं चालू असताना समजा एखादा पूल आहे तिथं, इस्टिमेट तर इंजिनियरनच करून दिलेलं आहे. मग जिथं पूल आहे मग इंजिनियरचं काम आहे ना आपल्याला काम चालू असताना की इथं पूल आहे वा तुम्ही बांधा.
मग त्यांनी आता ज्यावेळेस मी उपोषणाचा अर्ज दिला त्यावेळेस गावाकडे आले, म्हणले तुमच्या इस्टिमेटला इथं पूल होता. म्हणलं साहेब तुम्ही आधी सांगायचं नाही, म्हणले तुम्ही आता हे सगळं उकरून घ्या, मग सगळ्या नळ्या हे काढलेल्या काढून टाका आणि त्याच्यावर तुम्ही कॉन्क्रीट करून वर पूल बांधा. मग आता शक्य असते का हे? मग तहत त्यांनी दुसऱ्याने काय केलं, दुसऱ्याचं इस्टिमेटला 3 ठिकाणी नळ्या असताना तिथं नळ्या टाकल्या नाहीत, काय नाही, त्याचं बिल इस्टिमेट तयार होऊन MB तयार, त्याचं बिल भेटलं त्याला. मग माझ्यासाठी असा अन्याय का करता इथे? बीडीओ मॅडमना सुद्धा बोललो, बीडीओ मॅडमनी सुद्धा ह्याच्यात दखल घेतली नाही. अगर डिप्टी इंजिनियर आहे तिथं काळे म्हणून आणि ही कुलकर्णी बाप्पा म्हणून एक आहेत, दखलच कुणी घेण्यात आली. आता माझे आई वडील म्हातारे आहेत, आता घरी गेलेत. आईचं माझ्या 60-65 वर्ष वय आहे, आई वडील इथं बसले असतात. आधी तुम्ही बघत ही परिस्थिती. रात्री तर आता तर मी उठून बांधलंय, रात्री तर हाय असं झोपला होता त्याच्यात. मी तुमच्या मार्फत एक सांगतो, ह्यांनी जर माझी दखल नाही घेतली मी मंगळवारपर्यंत पाहणार, मी बुधवारी पंचायत समितीमध्ये आत्मदहन करणार आहे. आज दुसरा दिवस आहे माझा. प्रशासन माझ्याकडे आलंच नाही, कुणी मला भेटा सुद्धा आणखीन कुणी आलं नाही.
स्वराज्य शक्ती सेना संस्थापक अध्यक्ष करुणाताई धनंजय मुंडे यांच्या पक्षाचा जिल्हाध्यक्ष आहे. तर मौजे जवळगाव येथील गट नंबर 740 मध्ये धोत्रे स्मशानभूमी ही कुठलेही कागदोपत्री नसताना बांधकाम बोगस केलेलं आहे. त्यांना तहसीलदारचं अबकड नाही, सीओची शिफारस पत्र नाही, ही त्याच्यामुळे ही बोगस काम केलेलं आहे. जी बोगस काम कोणी केलेलं असेल त्यांच्यावर फौजदारी स्वरूपाची कारवाई व्हावी आणि जी त्यांची धोत्रे स्मशानभूमी आहे त्यांची पूर्ण लिगली तपासणी करून त्यांची सातबारावर नोंद घेण्यात यावी, एवढी माझी मागणी आहे. या मागणीसाठी मी पंचायत समिती येथे उपोषणाला बसलेलो आहे. माझा आज उपोषणाला बसलेला दुसरा दिवस आहे.
रात्रभर पाऊस आहे, प्रशासनाने तुमच्या उपोषणाची दखल घेतली नाही?
कोणताही प्रशासन कर्मचारी माझ्यापाशी इथे आलेला नाही. ही रात्रभर आम्ही इथे पावसामध्ये भिजत असलेला, आमचा मंडप सुद्धा फाटलेला असला तरी इथं आमच्यापाशी कुणीही चौकशी करायला आलेला नाही. का तर हे सगळा भोंगळा बोगस कारभार आहे. हा पंचायत समितीचा हाच कारभार चालत आहे. आणि हमेशा बीडीओ मॅडमकडे चौकशी करायला गेलं तर गेल्या 17 सप्टेंबरला 2024 साली माझ्यावर 353 करेन म्हणून मला बीडीओ मॅडमने धमकी दिलेली आहे. ही धमकी दिलेली सुद्धा मी आमच्या संस्थापक अध्यक्षाला करुणाताई धनंजय मुंडे यांना सुद्धा वारंवार सांगितलेला, ही माझ्यावर बीडीओ मॅडम धमकी देत आहेत, 353 करून तुमच्यावर खोट्या केसेस दाखल करीन म्हणून.